असो, उद्योगाचं क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रणी आहे.
हम्म, हम्म, हम्म. अरे, सुरू करायच्या आधीच चला. हाय अनुप, welcome आहे, स्वागत आहे. पहिला नंबर. सुरू झालेली दिसली पण नव्हती मला, त्याच्या आधीच कमेंट दिसली. आधीच दिसत होती की लाईव्ह? मी तर बडबड करत होते का नंतर ऐकू आलं? टीव्ही सुरू आहे, रोहन बघतो टीव्ही न्यूज. शपथविधीच सुरू आहे. सोनाली हाय, शंभर वर्ष आयुष्य. अरे वा सोनाली, शंभर वर्ष आयुष्य. अवतार आहे माझा घरातला, अवताराकडे बघू नका. अनुप, सोनाली, thanks Sonali तुला सुद्धा. वीरसेन दादा हाय, पिढी पिढी भाई हाय, हाय मुग्धा ते कसे? मी मस्त. पूजा करून झाली आता. हा आज गुरुवार, छान मार्गशीर्ष महिन्यातली मस्त. चेहरा कसा दिसतो हेच मी बघते. बोलतो सोनाली, नेटवर्क नाहीये, नेटवर्क इश्यू ते कायमच आहे माझं, कायमच आहे ते नेटवर्क. बाकी कधी जात नाही एवढा मी मोबाईल बघते, लाईव्हच्या वेळी जाते. नेटवर्क गेले वाटत. काय खरं नाही. काय बनवते? आवाज येतोय की सांग, मग सांगते.
पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावलं आम्हाला उचलायची आहे.
नेटवर्कचं कायमच घोळ आहे.
योग्य वेळी योग्य निर्णय
आवाज येतोय का माझा? आवाज येतोय की नेटवर्कचा घोळच आहे. मटकीची उसळ उत्तम दादा. हा आरती करून ये. हा तिकडे लक्ष द्या, आरतीकडे पूजेकडे लक्ष द्या, मनापासून आरती करा, पूजा करा. काय करते मी? जेवण बनवतेय. मटकीची उसळ करणार आहे, थोडीशी मटकी आहे ती, आणि कारल्याचे काप आहेत त्याचे फ्राय करणार आहे. तांदूळ पीठ आणि लावून फ्राय भजी सारखं. हाय दिदू, हाय सुमित, सुमित welcome आहे. आणि कांद्याच्या पातची कोशिंबीर. सगळ्यांनी चांगल्या कमेंट करा, ब्लॉक होऊ नका. कोणी आहे का इकडे? सगळे आहेत, सगळे आहेत. मनापासून करतो. हा मनापासून करा पूजा, आरती करा सगळ्यांनी. गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले देवी <laughs> देवीची आरती. पीडी भाई को क्यों हंसी आ रही है? पीडी भाई, पीडी भाई मराठी क्लास लगाया क्या तुमने? सोनाली हाय, कवट्या बोलतीये. कवट्या आज काय आई काय बनवणार आहे आज? सोनाली तू काय बनवणार आहेस? मुगू आहे का? मुगू मुगू ती इमोजी नको टाकू बाबा तू. जेवलीस का दिदू? मला तर लय आवडते कारली. अजून बनवायचे ते कारल्याला आधी गोड करायचं. दिसतंय ना सरळ? काय दिसत म्हणजे मी नाही, नंतर एकदा सेट करून ठेवते. पिढी भाई, पिढी भाई मस्तच मेनू आहे, पण काय फायदा. उपवास आहे का तुमचा उत्तम दादा? माझा उपवास नसतो. आता मी लाईव्हवर काय तर यायचं म्हणून रोजचं जेवण आहे तेच दाखवणार, वेगळं काय नाहीये. कवट्या ती इमोजी डीपीला ठेव.
पीडी भाई क्यों हंस रहे हो? कवट्या का डीपी देखो पीडी भाई. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. तेरा जण आहेत, लाईक करा तेरा जण. जेवण बघायला या. व्हेज साधं साधं मराठमोळं जेवण. कुठून बोलते? मी ना पुण्यातून बोलते, कोल्हापूरची आहे पण पुण्यातनं पुण्यातून बोलते मी. कवट्या हाय विकास, प्रियांश आठवणीचं गाव. विकास स्वागत आहे. काय काय घेऊन आला विकास? मी पण मराठी आहे बोलता. हो पीडी भाई, तुझा तर मराठी शिकलास तो. मराठी लाईव्हला येऊन येऊन मराठी शिकलास. मी पण पुण्यातच आहे दिदू. ओके.
जे दिसले अशा प्रकारचे कुठे
ऑल ऑल ईशान विधीज काय लिहिले? कुठली भाषा? उपवास नाहीये, उपवास उपवास नाहीये. जेवण बनवायचंय साधं, रोजचं जेवण आहे, पण मी केली लाईव्ह सुरू. माझ्या बोलण्यातच आठ वाजते, बडबड करण्यातच आठ वाजायचे. अं, या हवी आला बाबा. हो ना प्रज्ञा, हाय प्रज्ञा, प्रज्ञा स्वागत आहे. आज काय स्पेशल? आज ना मटकीची उसळ, कारल्याचं कारलं फ्राय, कांदापात कोशिंबीर आणि चपाती, भात आणि टोमॅटो सार बनवून झालंय. नंतर मी दाखवेन पूर्ण थाळी. तुझी भाषा कळत नाही बाबा, कोण आहेस तू, कुठल्या भाषेत बोलायला त्यालाच माहित. बावीस जण, बावीस जण लाईक करा रेसिपी बघायला, प्लीज लाईक करा, लाईक करायला फ्री आहे. बावीस जण बघायलेत. कधी नॉनव्हेज दाखव. हो ना, आधीच सांगते कारण व्हेज खाणारे मग गायब होतील. आज तर पूर्ण व्हेज आहे, गावरान जेवण. बावीस जण लाईक करा. आज चतुर्थी नाहीये माहित मला, आज नाहीये चतुर्थी, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे पहिलाच. सोनाली व्हेज म्हण ग बाई, कवट्या प्युअर व्हेज आहे. विकास, सोनाली तर मला काय ओळखत पण नाही बाबा. सोनाली पण आधीपासून ओळखीची, आधीच्या लाईव्हची. लाईक करा रे, लाईक करा. एवढे जण आहेत, लाईक करा. केलं लाईक मुद्दा, thanks Pragya like केल्याबद्दल,
काही
लाईक केल्याबद्दल thanks.
बाहेरच्या
व्हेज कवट्या घे बोल. मी सुरू करू काय? नाही तर कमेंट वाचण्यातच माझं माहितीये तुम्हाला, कमेंट वाचण्यात किती वेळ जातो. काहीतरी सुरुवात करते असं वाटायला लागलं मला. गॅस तरी सुरू करते, हा गॅस तरी सुरू करते. बाकीचे एक एक लाईव्ह असतात ना रेसिपी, त्याच्यात असे कमेंट नसतात, त्यामुळे ते फक्त जेवण करत राहतात. इथं कमेंट सगळे ओळखीचे, तर मग कमेंट वाचायला लागतात ना. सतरा जण आहेत, प्लीज लाईक करा. आजचा दिवस तुम्हाला चांगला जाणार, लाईक करायला फ्री आहे. विकास, प्रियांश, योगी बी जानू ते पूजा करत असतील, कामात असतील योगी, जानू बाकीचे सगळे. आता जेवण करायची वेळ पण असती ना. सोनाली, कारलं कडू बनवलं की गोड बनवलं? मी आता गोड करणार आहे बघ कारल्याला. गोड कसं करायचं कारल्याला?
सोनाली कर, हा करते मी काहीतरी. अभय दादा कामात आहे. अनु बोलला की आरती आरती घरी ती करून येतो गुरुवारची आरती. अभय दादा कामात आहे, त्याचं कुठंतरी काम सुरू आहे, काल मेसेज आले त्याचा. ताई नाव कल्पेश नाव आहे ना, कोल्हापुरी मुग्धाच नाव आहे, चॅनेलचं नाव आहे तेच. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा नवीन मेंबरनी. मुगू भावाचं लग्न कधी आहे? कधी मी पत्रिका आली मला, पण आता लक्षात नाही बाबा डेट. तुला जायचंय की? तू काय बनवत आहे नवीन संशोधन? नवीन काय नाहीये, नेहमीच आहे मटकीची उसळ, नवीन काय नाहीये. ओके ताई. कल्पेश लाईक कर, सबस्क्राईब कर आणि सगळ्यांनी चांगल्या कमेंट करा. एकोणीस जण आहेत, लाईक करा, चांगले दिवस जातील तुमचे. आणि सबस्क्राईब करून ठेवा, परत लाईव्हला यायचं असेल तर, कारण सबस्क्रायबर मोड कधी पण ऑन होऊ शकतं. मुंबईवरून, ओके, जवळ आहे मग आमच्या तुम्ही. कल्पेश, कालचं जेवण नव्हतं ते, संडेचं होतं, आधीच होतं जेवण. व्हिडिओ एडिट करून ठेवलेला विकास, व्हिडिओ टाकला नव्हता, मग काल टाकला. उसळ घोटाळा, उसळ सरळ झाली तर उसळ, नाही तर घोटाळा. उसळ सरळ झाली नाही तर घोटाळा होणार. मुंबईवरून मी आता हे गॅस सुरू केलाय, मी गॅस तिकडं करते जरा मोबाईल, तर तुम्हाला दिसते की नाही माहित नाही मला, किती दिसतंय काय दिसतंय. कढई दिसतीये काय सांगा मला. कढई कढई इकडं जरा तयार इकडं आणि कढई इकडं करूया. माझं स्टँड जरा आता खराब झालंय त्यामुळे ते हलते. अंडा घोटाळा तर मस्त न्यू रेसिपी होती. हा मस्त होती, मी पण पहिल्यांदाच केली, तुम्ही पण करून बघा. कोणची खात असतील ना. सरळ दिसतंय काय? दिसतंय काय सांगा मला सरळ. मस्त लागती, करून बघा. झाली आरती, ओके. अनु व्यवस्थित दिसतंय की मला सांगा, कोणाचे कमेंट राहिला तर सॉरी. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
याचा माझा पुरस्कार आहे.
ये ये पिहू, ये पिहू, स्वागत आहे. तुझी मावशी पण येईल, जानू मावशी पण येईल बघितलं तर.
साडेतीन
विकास, अनु बाबा आलास, अनु बाबा आलास ये बस. पिहू स्वा-, पिहू स्वागत आहे. सरळ दिसते की मला सांगा. सगळ्यांची आपल्या लाडक्या मुग्गूच्या लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. पटापट लाईक करा, लाईक करा. कढी घोटाळा, कढी घोटाळा पण एकदा करत, सगळं घोटाळाच. प्रज्ञा करून बघ तू पण. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. मी जानू माऊ सापडत आले बघ. हम्म, ये ये पिहू येईल ती पण. मयू हाय, मयू स्वागत आहे. उलटी दिसत आहेस. हे दिसतंय ना, कढई दिसतीये ना कढई. थोडा वेळ कढई बघा आता. आज उसळची भाजी आहे का? रोहनला टीव्हीचा आवाज कमी करायला सांग.
ओ तुमच्यासाठी कमेंट आहे. रोहनला टीव्हीचा आवाज जे लाडके बोलायला लागलेत ना, शपथविधी आहे ना. मयू हाय हाय मयू. कवट्या झाला झाला, ऐकलं ऐकलं, जरास कमी झाला. पूर्ण टीव्ही नाही लाईव्ह बंद कर. जीजू टीव्हीचा आवाज वाढवा. झालं माझी भा होते जेवण. काय भाजी करते ग? मी आता सुरुवातीला मटकीची उसळ करणार आहे, कारलं फ्राय करणार आहे, कांदापात कोशिंबीर करणार आहे. नेटवर्क राहिलं तर तुम्हाला सगळं बघायला मिळेल. लाईव्ह बंद कर. मोठ नाही नाही, पूर्ण आवाज बंद झाला टीव्हीचा. तो दाखव ज्ञानेश्वर दादा, सुरुवातीला दाखवले बघा, सबस्क्राईब करा, मग व्हिडिओ पण बघायला मिळेल तुम्हाला.
आरोग्य सेवा कशी
आणि ब्लॉक करू नका, रिमूव्ह करा कमेंट.
एक कॅन्सर
मला वाटलं रोहन दादा वाटलं, पण आता समजलं काका आहेत. हा घरातले यांच्या रोहन जीजू जीजू बोलणार ही आज मला उपवास घडवणार. नाही नाही नाही, ज्ञानेश्वर नावाप्रमाणे कमेंट करू. ज्ञानेश्वर दादांना दर्शन घ्यायचं देवीचं रे, असं काय देवीचं दर्शन घ्यायचं ज्ञानेश्वर दादांना, आशीर्वाद तू दिला. प्रियांश दादा भाजी बघ मी बनवते, सोनाली ओढल मला. कमेंट वाचते मी आता, प्रज्ञाची वाचायला लागेल, मोठी कमेंट आहे. मयू तोपर्यंत तुम्ही असेच कमेंट करा हळूहळू. काय करते भाजी ग? मटकीची उसळ हे मी गरम करत ठेवलंय, म्हणून मी टोमॅटो कांदा चिरून ठेवलाय, कारण मला माहिती आहे माझ्या कमेंट वाचण्यातच वेळ जातोय. तयारी करून ठेवली मी, टोमॅटो कांदा चिरून ठेवलाय. हो ग, आजच करणार होते अंडा घोटाळा, पण यांचा कॉल आला स्वयंपाक करू नको, तुझ्या आईने डब्बा दिला आहे म्हणून तर या टाइमला फ्री आहे, लाईव्ह वर आहे. Thanks Pragya. उसळ उसळ करणार आहे. प्रियांश कमेंट केली माझ्या व्हिडिओला. आता तेल गरम झालंय, त्यात मी घालते कढीपत्ता. कढीपत्ता घातलाय, कढीपत्ता दिसतंय ना? कोल्हापुरी पद्धतीनं, सगळं कोल्हापुरी पद्धतीनं, कोकणी आणि कोल्हापुरी जास्त असतात. दिसतंय का सांगा, नाही तर मी मोबाईल जरा इकडेच घेते. कोरडी जराशी, जरास रस, जराशी कोरडी. स्टँड हलवायचं म्हणजे मला भीतीच वाटते. काय दिसतंय काय दिसतंय बघा. स्टँडला मस्ती आली आहे जरा. आजी मयू thanks yellow फुलं दिल्याबद्दल. आणि लाईक करा, कोण लाईक करायचं राहिलं त्यांनी. चहा पण टाकू उसळमध्ये. दिसतंय, सुरू करा. बाय टाक ग मयू, थांब की. बर मयू, काम असेल तर कळ. पिहू अगं दिसत आहे ग माऊ. हा मला दिसत कळत नाही ना म्हणून विचारते मी. कढीपत्ता आणि कांदा घातलाय, तुम्हाला पाहिजे तर मोहरी जिरे पण घालू शकताय. आणि लाईक करा. मम्मी पप्पांचं भावाचं चहा.
ओके ओके मयू, विकास चहा पण टाकूच म्हणजे विसर दादा. प्रज्ञाताई आज गुरुवार नाही पाळत का? हम्म नाही पाळत, ती नाही पाळत, प्रज्ञा नाही पाळत. प्रज्ञाकडे चालतंय. खाली कर थोडा, खाली खाली होईना आता, ते जास्तच खाली व्हायला लागले.
त्या व्यक्तीत आम्ही
बघा आता दिसते काय माहित नाही मला.
मला असं वाटतं की जो राजकीय संवाद
हे तिकडच लांबच ठेवू. कांदा भाजला की तिखट घालणार आहे. नेहमीच साधं जेवण आहे, त्यामुळे रेसिपी काय सांगायची गरज नाहीये. लांबूनच बरं आहे, इथून काही दिसत नाहीये. असं पण साधंच आहे, काय रेसिपी नाहीये. आता असू दे कर सुरू. होय केलंयच, त्यात घातलंय सगळं. स्टँडला मस्ती येते. लाईक करा. कांदा भाजलाय, आता मी तिखट घालते का तिखट. कांदा लसूण मसाला आणि तिखट पावडर. नाही हो प्रियांश, कमेंट आता मी जरा नंतर वाचते. कमेंट थांबल्या काय नेटवर्क गेलं. मला कमेंट वाचायला मी परत असं झूम करत बसते, मग ते कॅमेरा हलवायला लागतं मला.
महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यात
स्थिर राहीना झालं आज, कॅमेरा राहीना स्थिर.
आणि सगळे शेतकरी आमच्याकडे येऊन सांगतात की तुम्ही संपादन करा. सांगली जिल्ह्यातले काही भागात त्याला सुरुवात होत आहे, पण कोल्हापूर जिल्हा तिथे सुरू होतो तिथे मात्र त्याला मोठ्या प्रमाणात होत आहे.
आता असू दे कर सुरू. काय दिसत ना वाटतं कुणाचं काही रिप्लाय ना. टोमॅटो घालते मी आता कांदा भाजल्यावर टोमॅटो घातलाय. स्टँड आता मला घ्यायला पाहिजे. कमेंट का येणार.
आणि तुमची जी आहे ती आपल्याला सगळ्यांची चर्चा करून काय पर्याय सगळ्यांकडे पाहता येईल का?
रोहनला कॉल करून सांगतो थांब आवाज कमी करायला. सांग सांग, मेसेज कर. मयू ओके बाय मयू, परत वेळ मिळाला तर उद्या वाच कमेंट. कमेंट मी नंतर दहा वेळा वाचते माहिती आहे. जुग जुग जीव. आणि नको असलेले रिमूव्ह पण करते. अभय दादा रेसिपी लिहून ठेवली आहेस की नेहमी? नेहमीच, वेगळं काय नाहीये. नेहमीची मटकीची उसळ, कारलं फ्राय. विकास तो ऐकतो माझं. <laughs> अरे बाबा नको अनु भाजी जिजू तिला नाईटला लाईव्ह घेऊ देत नाहीत. हम्म होय, नाईटची लाईव्ह तर नाही, आत्ताच आत्ता चालतंय. नवीन कोण असेल तर हे करा. माझे मेसेज वाचत नाही आहे तुम्ही. नटखट नटखट मी रेसिपी बनवतेय ना, सॉरी नटखट. स्वागत आहे तुझं, thanks आल्याबद्दल. लाईक कर. रेसिपी बनवतीये त्यामुळं दिसतंय का सरळ? म्हणजे थोडं तरी दिसतंय ना? अंधार दिसतोय पण ठीक आहे आता. टोमॅटो नटखट लाईक पण केलं, thanks अभय दादा, thanks आल्याबद्दल. फक्त मला ब्लॉक नको करू. नाही नाही, तुला कशी ब्लॉक करू, ओळखते मी तुला कवट्या. म्हणजे असं कुणालाच नाही ब्लॉक करत. हैदराबादला आहे. कमेंट वाले माहितीये तुला कसे तू ब्लॉक करतो तसले वाले. अरे नको हलवू जास्त मोबाईल. आता आता बघ, आता बघ. हा मी हलवत नाहीये, मोबाईल स्वतः हलायला लागलाय. <laughs> म्हणजे मोबाईलला मोबाईलला मस्ती आली आज. मोबाईलला नाही, स्टँडला, स्टँडला मस्ती आली. हो दिसत आहे बुबू. नटखट ये ये नटखट जेवायला ये, सगळ्यांनीच या. टोमॅटो कांदा भाजलाय, त्यात मी कांदा लसूण मसाला तिखट घातलाय. नेहमीची रेसिपी. मोड आलेली मटकी घालतीये मी त्यात, जे आपण नेहमी घरी मोड काढतो ना, घरी मोड काढलेले आहेत मोड, ती मटकी घालतीये मी. मध्येच कमेंट थांबतात. सगळ्यांनी चांगल्या कमेंट करा, लाईक करा, फ्री आहे लाईक करायला. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. मटकी घातली मोड आलेली, मटकीची उसळ, साधी भोळी. स्टँडला काहीतरी करायला पाहिजे. मध्येच कमेंट एवढे थांबतात आणि एकदम ढीग येतोय. अनु भारीच की फक्त मला ब्लॉक नको करू. कुणाची कमेंट झाले असतील तर सॉरी. मटकीची उसळ. कमेंट पॉज झाल्या काय काय झालं? विकास आपला भारीच असत. कमेंट मध्येच अडकतात, एकदम ढीग येतोय. Setup days and ignoration day दोन्ही होते. मस्ती आली, मस्ती आली, ते ना अंगात आले त्याच्या. हाय वंदना, पॉज नाही झालेले, ते कंटिन्यू कर. हा मटकीची उसळ, तिखट बिखट सगळं घातलंय. नटखट. ही कोणती भाजी आहे? मटकीची उसळ, ज्याच्यापासून मिसळ करतात ना, मोड घरी काढलेले. वंदना हाय, thanks आल्याबद्दल वंदना. लाईक कर. काय भाजी करणार आहेस आज वंदना? अनुभव तू त्या दिवशी तो व्हिडिओ बघतो. अरे हे आता मी झाकून ठेवते त्याला वाफ यायला, त्याच्यावर पाणी ठेवणार आहे. मटकीची उसळ शिजण्यासाठी आधी तुम्ही मटकी शिजवून पण घेऊ शकताय कुकरला. आपल्या फ्रेंड सर्कल मधले काय न चुकता आलाय आल्या आल्या लाईक करा. प्रगती ते welcome आहे प्रगती ते, thanks आल्याबद्दल. आज उपवास आहे की माझा नाहीये. विकास ब्रो, अभय दादा पॉज नाही झालेला तू कंटिन्यू कर. कवट्या नटखट, वीरसेन दादा गेले वाटतं, मयू पण गेली, प्रज्ञा, सोनाली, सोनाली आहेस काय? बाकीचे कामात असेल लाईक करा, लाईक करा, लाईक करा. मी आता हे बंद करून ठेवतीये दुसऱ्या पलीकडच्या गॅसवर शिजण्यासाठी. दुसऱ्या गॅसवर ठेवतीये हे. इथं ठेवतीये हा तवा ज्याच्यात मी मगाशी चपाती करून घेतलीये. आमची लाडकी बहिणाबाई प्रगतीताईचं स्वागत आहे, लाईक करा. दिसतंय ना सरळ?
ऐसी कई इंडस्ट्रीज के साथ
काय कमेंट वाचायच्या घाईत भाजी करपून नाही नाही वर त्याच्यावर पाणी ठेवणार आहे, बारीक गॅस आहे त्यामुळे करपणार नाही. तो गॅस पण बारीक आहे, तो गॅस बारीक ठेवलाय आणि वर असं पाणी ठेवलंय. कवट्या thanks कवट्या आहेस ऑन. हो, तवा गरम करत ठेवला मी आता. मसाल्याचा डब्बा ठेवला, त्याचं काही काम नाही आहे तसं. तरी मी किती तयारी करून घेत असते. एक दिवस मोबाईल जाणार फोडणी, मला पण तसंच वाटतंय. <laughs> थांबा मोबाईलला ठेवूया जरा लांब. आज स्टँडला मस्ती आली आहे ना. <laughs> ऑन हो, ओके अभय दादा काम कर, तू काम कर, काम कर. आता मी घेणार आहे कारलं, ज्याला आपण करायचंय गोड. मीठ लावून ठेवलंय मी कारलं, गोल गोल चकत्या केलेत, बारीक कापणे केलेले. दिसतंय काय सरळ सांगा. परत माझे तेच प्रश्न. मटकीची उसळ ठेवली मी साईडला करत.
सोशल ऑडिट करतात
आणि लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
किंवा आपण फायनान्शियल ऑडिट करतो सीएच्या माध्यमातून. निश्चितपणे फ्लॅगशिप
प्रगती ताई thanks like केल्याबद्दल. इथून गेल्यावर गरीबाला कोण वाली राहणार? <laughs> कुठून गेल्यावर कुठं वाली राह पाहिजे तुला? वालीच्या शेंगा माहिती आहेत. अनुबारे माझं तर खरंच पडला होता मोबाईल, माझा पण कधीतरी होणार आहे काम ते. अभय सर, कवट्या काय रे बाबा, मी काय विचारलं दिसतंय ना सरळ? लाईक करा. हे जरा धुवून घेते मी, मीठ मीठ लावून ठेवलेलं मी कारल्याला मगाशीच धुवून घेते, म्हणजे जरासं कमी, जरासं कडूपणा कमी होतो. जास्त पण कडूपणा नाही कमी करायचंय, अगदी गोड नाही बनवायचंय कारल्याला.
सरकारचा निर्णय, अध्यक्षाचा निर्णय.
बारीक गॅस आहे मटकीचा, पाणी पण ठेवलंय. विकास खाल्ली काय? काय सोनाली आहेस की गेलीस ग?
तरी देखील जो
मध्येच कमेंट अडकतात आणि एकदम ढीग येतोय,
त्याला विरोधी पक्ष
त्यामुळे मला कळतच नाही काय चाललं.
सगळ्या प्रकारे त्या त्या जागा
विकास खाल्ली मग काय ती भाजी कवट्या काय रे बाबा. विकास कवट्या अणु जेवण होत आलं, होता होता शेवटचे पाच घास राहिले होते. विकास दिसलं नाही तरी चालतं, तू कंटिन्यू कर. कारल्याची भाजी मला लय आवडते, काजू आणि कारले मिक्स की भाजी. कारल्यामध्ये मी आता घालणार आहे, काय घालणार आहे, तांदळाचं पीठ थोडस. दिसायला पाहिजे की रेसिपी दिसायला पाहिजे की थोडी तरी, दिसलं नाही तर चालेल. मुग्धा कर लाईव्ह एन्जॉय. मी मंदिरात आहे. ओके ओके प्रगती ताई, thanks आल्याबद्दल. रोहनचा फोन सायलेंट वाटतं, उचले ना. हो तो टीव्ही बघायला लागले, टीव्हीत बिझी येतो टीव्ही मध्ये. मला दिसतंय का सांगा, मला दाखवायची रेसिपी कारल्याची.
त्यासोबत काही
मी तांदळाचं पीठ घातलंय, जरासं बेसन पण घातलंय. भजीसारखं कुरकुरीत कारलं करणार आहे मी, भजीसारखं कुरकुरीत कारलं.
सुप्रीम कोर्टाने दिले, तो कायदा त्या ठिकाणी चर्चेमध्ये दरम्यानच्या काळात एक.
अनुप जिजू येताना तिकडे बातम्या नाही नाही बातम्या मी पण ऐकतीये. थोडस तेल घालते मी त्या तव्यामध्ये. कारल्याची भाजी मी विचारतीये ते कोण काय सांगतच नाही, तुम्ही दुसरंच काय तर सांगायला लागले. कारल्याची भाजी नाही, फ्राय फ्राय. बेसन आणि तांदळाचं पीठ घातलंय मी त्यामध्ये. तिखट पावडर घालणार आहे थोडीशी, तिखट पावडर. तरी मी आधी एवढी तयारी करून ठेवली आहे. मीठ थोडस. अ विकास वैताग देवनार. हा हो हो बरोबर आहे. तुमचे लाडके देवा भाऊ सुरू आहेत. प्रज्ञा दिसत आहे मुग्धा, thanks Pragya. दिसतंय नीट, तू कर गप्प. <laughs> पुन्हा आले पुन्हा आले, हो यायलाच पाहिजे. थोडासा रवा पण घालणार आहे मी. तांदळाचं पीठ घातलंय, बेसन घातलंय, तिखट पावडर घातली, रवा घातलाय. असं करा तुम्ही, लहान मुलं सुद्धा खातील आवडीनं. कुरकुरीत भजी सारखं लागतंय, म्हणजे कारलाय ते ओळखतच नाही आणि मस्त लागतंय. सुक सुक फ्राय, तव्यात फ्राय करायचंय. जास्त पण पीठ नाही लावलं मी, दोन्ही पीठ मिक्स. वांग्याचे काप पण कर एक दिवस, भारी लागतं. हा सेम असंच ना, वांग आणि तेल आता गरम झालंय तव्यामध्ये. चपाती केलेली मी मगाशी ह्याच तव्यात, त्याच तव्यात करतेय.
थोडंसं पीठ कमी लागलंय, तुम्हाला पाहिजे तर अजून घालू शकताय, पण कारल्याची पण चव लागायला पाहिजे. सेम असेच वांग्याचे काप, बटाट्याचे काप, हे सगळ्यांना माहीतच असेल, नेहमीच्या कॉमन रेसिपी आहे, पण मी आता करणार आहे म्हणून लाईव्ह वर येऊन दाखवतेय. कारल्याचे काप भाजायला लागलेत, भारी. होय, लय भारी. <laughs> लाईक करा. असे सगळे लावून घ्यायचे, मस्त लागतात कुरकुरीत भजी सारखी. कवट्या काय लिहिलंय एक, हा मला ते हे ना स्टँडचं मध्ये त्यामुळे दिसत नाही, वर गेली की दिसल. ती कमेंट नाही वाचणार मी लाईव्ह वर नंतर. मला <laughs> पॉलिटिक्स मधले नावं तेवढे नाही वाचणार जास्त. ऐकतोय, ऐक ऐक, मग रेसिपी कधी तर बनव. लाईव्ह सोडून जातील, जास्त कौतुक नका करू. हम्म नाही, माझ्यासाठी थांबतील ना, पक्ष नाही बघणार माझ्यासाठी.